चांदोली धरणातून वारणा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग, नदीकाठच्या नागरिकांना धरण प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. गेल्या चार पाच दिवसापासून शित्तूर वारुण परिसरात संततधार पाऊस सुरू असून चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे चांदोली धरण ऐंशी टक्के भरलं असून आज सकाळी धरणातून वारणा नदीपात्रात पाणी सोडण्यात आलं. त्यामुळे लोकांनी सतर्क राहण्याचा इशारा धरण प्रशासनाकडून देण्यात आला आहे.
चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात दमदार पाऊस पडला आहे. त्यामुळे धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढली असून ती सत्तावीस हजार पाचशे सत्तावन्न क्युसेस इतकी झाली आहे.
आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी वारणा धरणातून वारणा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. विद्युत जनित्रमधून सोळाशे क्युसेक्स आणि मुक्त वक्राकार दरवाजातून बावीसशे क्युसेक्स असा एकूण अडतीसशे क्युसेक्सचा विसर्ग वारणा नदीपात्रात होत आहे. तरी वारणा नदीकाठच्या गावांनी सतर्क राहण्याचा इशारा वारणा धरण प्रशासनाकडून देण्यात आला आहे. महान कार्य न्यूजसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.